जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
मराठी लोकांकडे काय आहे? आमच्याच पैशावर जगताय, हिंमत असेल तर बाहेर या, आपटून आपटून मारू. महाराष्ट्रामध्ये एकही उद्योग नाही, सगळं आमच्याकडे आहे, आमच्या पैशावर जगता आणि दादागिरी करता. भाजप खासदार nishikant dubeyंना गरळ. होय मंडळी, हे शब्द आहेत भाजप खासदाराचे. raj thackeray आणि uddhav thackeray यांनी मराठी मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतल्यानंतर भाजपचे खासदार nishikant dubey यांनी महाराष्ट्राविरोधात गरळ ओकली आहे. संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई आणि महाराष्ट्राचं योगदान काय आहे असा सवाल nishikant dubey यांनी विचारला. महाराष्ट्र कोणाच्या पैशांची भाकरी खातो? तिकडे टाटा, बिर्ला आणि रिलायन्स असेल, पण त्यांना कोणताही कारखाना महाराष्ट्रात नाही. बिहार, झारखंड नसतं तर टाटा आणि बिर्ला यांना काय केलं असतं? टाटा, बिर्ला आणि रिलायन्स मुंबई टॅक्स भरतात, पण टाटांनी पहिला कारखाना बिहारमध्ये उघडला. महाराष्ट्र आमच्या पैशावर जगतो, तुम्ही कोणता टॅक्स आणता? तुमच्याकडे कारखाने नाहीत, उद्योग नाहीत किंवा खनिजाच्या खाणी नाहीत. सगळ्या खाणी झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि ओडिशामध्ये आहेत. रिलायन्स रिफायनरी आणि सेमीकंडक्टरचा प्रकल्प गुजरातमध्ये आहे. महाराष्ट्रात काय आहे? मग वरून आमचं शोषण करून दादागिरी करता, अशी गरळ nishikant dubey यांनी ओकली आहे. uddhav thackeray आणि raj thackeray हे फक्त उत्तर भारतीयांना लक्ष्य करत आहेत. तुम्हाला मारायचं असेल तर मग मुंबईतील तामिळी, तेलुगू आणि उर्दू सगळ्या भाषिकांना मारा. स्वतःच्या घरात सगळेच राजे असतात. राज आणि uddhav thackeray यांनी बिहार आणि उत्तर प्रदेशात येऊन दाखवावं, तिकडे त्यांना उचलून आपटतील. आम्ही मराठीचा सन्मान करतो, पण हुकुमशाहीला खपवून घेणार नाही, असं nishikant dubey यांनी म्हटलेलं आहे. मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या raj thackeray आणि uddhav thackeray यांनी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय युतीच्या दिशेने पावले पडण्याची शक्यता लक्षात घेऊन भाजपने आता ठाकरे बंधूवर प्रतिहल्ला करायला सुरुवात केलेली आहे. यासाठी भाजपने स्थानिक नेत्यासोबत उत्तरेतील खासदारांना कामाला लावल्याचे दिसत आहे. कारण भाजपचे उत्तर भारतातील खासदार सध्या ठाकरे बंधूवर अत्यंत आक्रमक आणि विषारी भाषेतील टीका करत आहेत. nishikant dubey यांनी गेल्या 24 तासामध्ये raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. आम्ही मराठी स्वातंत्र्य सेनानीचा सन्मान करतो. मराठी स्वातंत्र्य सैन्याचं भारताच्या स्वातंत्र्यात मोठे योगदान आहे. मात्र आज महाराष्ट्रात वोट बँकेच्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे. uddhav thackeray आणि raj thackeray सध्या जे करीत आहेत त्यापेक्षा खालच्या दर्जाचं काही नसू शकते. आम्ही याचा प्रतिकार करणार. uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी माहीमच्या दर्ग्यासमोर जाऊन हिंदी किंवा उर्दू भाषिकाला मारून दाखवावं, तरच मी मान्य करील की उद्धव आणि raj thackeray हे बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत, अशी टीका nishikant dubey यांनी केलेली आहे. तर मला खासदार दुबे यांना सांगायचंय, बघा महाराष्ट्र किती टॅक्स भरतोय. MP आणि UP, Bihar एक झाले तरी त्यांना एवढा टॅक्स भरता येणार नाही. भाजपचे खासदार nishikant dubey यांनी सोमवारी महाराष्ट्र आणि मराठी लोकांविषयी गरळ ओकली आहे. मराठी लोक कुठला टॅक्स भरतात? आमच्याच पैशावर जगत आहात.
अशी चिथावणीखोर विधानं दुबे यांनी केली होती. ते बोलत असताना त्यांनी बिहार गुजरातमध्ये आलेल्या उद्योगांची हवाला दिला आहे. त्यांच्या या विधानामुळे वाद निर्माण झाला आहे. दुबेंनी त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचा एकदा सल्ला घेतला असता तर असे बोलताना 100 वेळा विचार केला असता. किमान केंद्रातील त्यांच्याच सरकारकडून वस्तू व सेवा कराची म्हणजेच GST कनेक्शनची माहिती घेतली असती तर त्यांचे डोळे पांढरे झाले असते. असं का म्हणतोय? कारण GSTमध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये सातत्याने अव्वल स्थानी राहिलेला आहे. फार लांबची नाही तर नुकत्याच संपलेल्या जून महिन्याची आकडेवारी त्यासाठी पुरेशी आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार जून 2025 या महिन्यात महाराष्ट्रातून तब्बल 30,000 कोटीहून अधिक GST connection झालं आहे. दुबेंनी उल्लेख केलेल्या बिहार महाराष्ट्राच्या जवळपासही फिरकत नाही. एवढंच नाही तर त्यांनी उल्लेख केलेला गुजरात तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राचे कनेक्शन गुजरातपेक्षाही तिपटीहून अधिक आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटकचे कनेक्शनही जेमतेम 13,000 कोटी एवढेच आहे. त्यामुळे देशातील एकही राज्य महाराष्ट्राच्या जवळपास नसल्याने आकडेवारीनुसार स्पष्ट होत आहे. मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी विजय मेळाव्यामध्ये आपल्या भाषणामध्ये हिंदी भाषिक राज्य महाराष्ट्रापेक्षा मागास असल्याचा उल्लेख केला होता. GST कनेक्शनची आकडेवारी पाहिली तर ते स्पष्टपणे जाणवलेलं दिसत आहे. सर्वात मोठ्या उत्तर प्रदेशचे कनेक्शन 10,000 कोटी नाही, जून महिन्यात 9,248 कोटी रुपयांनी GST connection युपीतून झालेलं आहे. हे राज्य देशात 6व्या क्रमांकावर आहे. तसं बघायचं झालं तर युपीच्याही खूप मागे मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशचे कलेक्शन केवळ 3,889 कोटी तर बिहारचे केवळ 1,709 कोटी रुपये एवढेच. दुबे जे गृहराज्य आहे झारखंड, ते सुद्धा 15व्या क्रमांकावर आहे. या राज्यातून केवळ 3,086 कोटी एवढे GST collection झालं आहे. या 4 GST collection एकत्रित केले तरी महाराष्ट्राजवळ पोहोचू शकत नाहीत. हे मला सांगायचं आहे. जे nishikant dubey आहेत त्यांना एकदा चौकशी करायला पाहिजे होती महाराष्ट्राविषयी बोलताना. दुबे यांनी परदेशातून मुंबई किंवा महाराष्ट्र असलेल्या उद्योगपतींची नावे घेतली आहेत, पण केवळ उद्योग घेऊन भागत नाही, त्याला लागणाऱ्या सुविधा हे सोबत घेऊन येत नाहीत. त्या राज्यातील स्थानिक लोकांच्या जमिनी त्यासाठी अनेकदा ओरबाडून घेतले जातात. त्याचे परिणाम स्थानिकांना भोगावे लागतात. उद्योगांना लागणारे पाणी, जमीन येथील स्थानिकांच्या हक्काचे असते. त्यांच्या एका प्रकारे ते बलिदानच असते. अनेक धरणे, उद्योग, रस्त्यांसाठी लागणाऱ्या जमिनी देऊन त्यांचे वर्षानुवर्षे पुनर्वसन होत नाही. त्यासाठी झगडावे लागते. हा झगडा मराठी लोकांनी केलाय म्हणून आज महाराष्ट्र देशात अव्वल आहे. ठाकरे बंधू एकत्र काय आले आणि अशा प्रकारचे आता गरळ ओकायला सुरुवात झालेली आहे. जणू काय की BJP सरकारनं उत्तर भारतीयाला सांगून ठेवलेलं आहे की आता येणारी जी इलेक्शन आहे ते डोळ्यासमोर ठेवून तुम्ही टीका करायला किंवा आता जे ठाकरे बंधू एकत्र झाले आहेत मुंबई महानगरपालिका याचं जे इलेक्शन होणार आहे निवडणुकाला पाहून आता मात्र यांच्यावर टीका करायला BJPनं सुरुवात केलेली आहे. जे भाजपचे खासदार आहेत nishikant dubey यांनी महाराष्ट्राविषयी बोलताना अगोदर थोडा अभ्यास करायला पाहिजे होता आणि तेव्हाही गरळ ओकायला पाहिजे होते. यावर तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करा आणि महाराष्ट्राचे असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.